उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
सातपूर पोलीस हवालदार प्रशांत पवार यांची विशेष कामगिरी. बेपत्ता महिलेला शोधून सुखरूप केलं कुटुंबियांच्या स्वाधीन. सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार प्रशांत पवार यांनी पालघर येथून बेपत्ता असलेल्या महिलेला आपल्या अथक प्रयत्नातून शोधून सुखरूप महिलेच्या कुटुंबियांच्या स्वाधीन केल्यानं पवार यांचे सगळीकडे कौतुक होत आहे. सविस्तर घटना अशी की पालघर येथील विक्रमगड पोलीस स्टेशन हद्दीतील चंद्रकला महेश वाघमारे, वय वर्ष सव्वीस, हे पालघर येथून मार्च महिन्यात बेपत्ता झाली होती आणि सदर महिलेची विक्रमगड पोलीस ठाण्यात बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आली. या तपासकामी विक्रमगड पोलीस स्टेशनचे तपास पथक सातपूर पोलीस स्टेशन येथे आले असता सातपूर पोलीस ठाणे येथे कर्तव्यदक्ष पोलीस हवालदार प्रशांत पवार यांनी तात्काळ आपल्या अथक परिश्रमातून महिलेचा तपास सुरू केला. सदर महिला सातपूर श्रमिकनगर येथील I T I colony येथे असल्याचं समजलं तेव्हा पवार यांनी महिलेची चौकशी केली असता महिलेची ओळख पटली आणि तेव्हा महिलेला विक्रमगड पोलीस पथकाच्या ताब्यात देऊन सुखरूप कुटुंबियांच्या स्वाधीन केलं. सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रशांत पवार यांनी केलेल्या विशेष कामगिरीमुळे महिलेच्या कुटुंबियांनी आभार मानून समाधान व्यक्त केले आहे.